You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ahmednagar RPI Gavai गट महिला आघाडी जिल्हाध्यक्ष अलका बोर्डे यांनी ahmednagar पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले की मला व माझ्या पत्नीला आरेवारीच्या भाषेत शिवीगाळ व दमदाटी करून माझ्या डोक्यात दगड घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. रामभाऊ रावसाहेब साळवे, राहणार शिंदोडी येथे चालू असलेल्या जागेच्या वादावरून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. याचा राग मनात धरून दुपारी 3 वाजता मला गावातील चौकात आणून मला अरेवारीच्या भाषेत जातीवादीवर शिवीगाळ करून धक्काबुक्की करून मला लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. तसेच बापू माधव साळवे यांनी माझ्या डोक्यात दगड घालून मला जिवंत मारण्याचा प्रयत्न केला. माझा मोठा मुलगा दीपक हा देखील माझ्यासोबत होता, त्याला सुद्धा लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्यानंतर 5 ते 6 अनोळखी इसमांनी रात्री 1-1:30च्या सुमारास मी घरी नसताना आले, माझ्या पत्नीला जिवंत मारण्याची धमकी दिली. त्यानंतर आमच्या घरावर दगडफेक केली. त्यानंतर 407 टेम्पो व छोटा हत्ती या 4 चाकी गाड्यांची तोडफोड केली व तुम्हाला जीवच मारून टाकू अशी धमकी दिली. कुटुंबातील जीविताचे काही बरे वाईट झाल्यास वरील अर्जदार यांनी योग्य ती कायदेशीर कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून देणे.
मी RPI जिल्हाध्यक्ष अलका बोर्डे. मी आज SP साहेबांना येऊन या गरीब लोकांसाठी धावून आले आणि रामभाऊ रावसाहेब साळवे या माणसाला बापू महादेव साळवे आणि त्याचे अन्य 4, 5, 6 लोकांनी मारहाण केलेली आहे आणि वारंवार ह्या लोकांवर, गरीब जे लोक आहेत त्यांच्यावर वारंवार अन्याय होत आहे. त्या अन्यायाला कुठेतरी आळा घालावा अशी मला प्रशासनांना एक विनंती आहे की ह्या लोकांवर जो अन्याय होत आहे तो कुठेतरी तुम्ही थांबवावा आणि जे त्यांचे सरपंच, उपसरपंच जे ह्या लोकांच्या मध्ये, यांच्या नातेवाईकांमध्ये जे ढवळाढवळी करत आहे, सरपंच पोपट सोमा कुदनर, बापू धोंडी भाऊ कुदनर आणि एकनाथ राघुजी खामकर या लोकांनी आपल्या घरामध्ये जी गृहस्थी आहे ते सांभाळा, लोकांच्या कुटुंबामध्ये ढवळाढवळी करू नये. त्यांना पण हात जोडून मी विनंती करते की ह्या गरीब लोकांना तुम्ही बरोबर घेऊन सगळ्या लोकांना समभाव घेऊन चाला, कारण तुम्ही गावामधले सरपंच, उपसरपंच आहात. आणि जर ह्या लोकांचं अन्याय जर थांबला नाही तर मग मी उपोषणाला बसणार आहे.
गायकवाड, पप्पू साळव्याची बहीण आहे, संतोष साळव्याची बहीण आहे. माझ्या भावाची पहिले अट्रॉसिटी केस चालू आहे. त्या रागावाद माझ्या ह्या भावाला हानमार केलेली आहे का बुवा तुम्ही बोलले का ही केस मागं घ्या, नाही तर तुम्हाला एका एकाला गाठून आम्ही जीव मारून टाकू. आणि जे सखाराम दरू कुदनर बापू धोंडीबा कुदनर यांनी त्यांना जोर जबरदस्ती करून दबाव टाकून माझे चुलते बापू साळवे यांना सांगून आमच्यावर खोटी गुन्हा दाखल केला अशी माहिती त्यांनी याला पोलीस स्टेशनला दिली. आणि पोलीस घारगावची आमची कुठलीही जे आरोपी आहे आमच्या अट्रॉसिटीची जी केस आहे ते आरोपी अजूनही हिंडतात, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावा एवढी शासनाकडे आमची नम्र विनंती.
आमचं म्हणणं असं आहे का गावातल्या लोकांनी आम्हाला त्रास देऊ नये का. सरपंच असो, सरपंचाने दोहीचा भाग घ्यायला पाहिजे ना. एकाला नेतो आणि एकाला ठेवतो, मारल्यानंतर दोहीला संगत न्यायला पाहिजे ना, का एकालाच नाही न्यायला पाहिजे ना. मग त्याच्यामुळं आम्ही सगळं तेच मागतो का बा गावात जे आणि सरकारने आमच्या दक्षता घ्यावा, आमचं हेच म्हणणं आहे. साहेबाजवळ मी केलतो, जर कारवाई नाही झाली तर म्हणलं साहेबाला, म्हणलं SP साहेबाला मी तुमच्याकडे पुन्हा येईल. ते म्हणले काय या गरज नाही, आम्ही दखल घेतो म्हणे एक साहेब.
साहेब साळवे, मी शिंदोडी गावात उभा होतो. आमचा चुलता आहे बापू साळवे, त्याला वावराचं नोटीस गेल्यामुळे त्यांनी डायरेक्ट आला, शिवीगाळ चालू केली. का रे बाबा, मला कशा करता नोटीस पाठवलं, मारहाण केली. त्याच्यानंतर त्याने ते मी घारगाव पोलीस स्टेशनला गेलो, मला डोक्यात दगड मारला, मला तिथं डोक्याला जखम झालेली आहे. माझा मुलगा होता तिथं सोडायला आलता, त्याला बी हाणलेलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर मी नाही का यांचा चुलत्याचा त्यांचा धावा केला. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेलो, त्यांनी मागं येऊन माझ्या गाड्यांची तोडफोड केली. त्याच्यानंतर हे बाकीचे जे आमच्या गावातले काही जे कार्यकर्ते मंडळी आहेत हे आम्हाला त्रास देतात, याच्यापासून आम्हाला न्याय मिळावा.
कोणते कोणते पोलीस स्टेशनला तक्रार दिली तुम्ही?
आम्ही घारगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली.
मग त्यांनी काय दखल वगैरे घेतलं नाही?
नाही, ते त्यांना
त्यांनी आता त्यांच्या पद्धतीने काय केलं आम्हाला काय त्याच्यातलं एवढं कळत नाही.
मग तुमची अपेक्षा काय आहे पुढची?
आमची अपेक्षा अशी आहे का आम्हाला याच्यातून योग्य तो निर्णय मिळाला पाहिजे नाही का.
आम्हाला ते न्याय
न्याय द्यावा.
आमचं हातावरचं जीवन आहे, आम्हाला प्रॉपर्टी कुठली नाही, मला राहायला घर नाही स्वतःच, माझे ना उतारे पातारे काहीच नाही. चेक करा ऑनलाईन. आम्ही त्याच्याकरता जे काय आहे ते कायद्याने लढवतो.
आमची तेच मागत होतो ना, पण इतर लोकांचा काही संबंध नाही ना बोलायचं.
हा, आम्ही काय अख्खी प्रॉपर्टी नावा करून द्या असे काय नाही, आमच्या वाट्याला येते तेच मागितलं होतं.
इतर लोकांची काय मध्ये यायचं नाही ना.
आणि हे बाकीचे जे राजकारणी लोक आहेत, हे कुंदर असतील किंवा बाकीचे सरपंच उपसरपंच, यांनी ते नाही का यांनी ढवळाढवळी करून ते
बरं, याला मारलं सरपंचाने घेऊन जाणं का बस.
योग्य ते काय असेल ती कारवाई व्हावी आणि मला योग्य ते न्याय मिळावे.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Ahmednagar.